तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातही अवकाळी पावसानं दाणादाण उडवली. फळबागांसह शेडनेट, झाडं, कच्ची घरं, विजेचे खांब सगळं जमीनदोस्त झालंय. पैठण तालुक्यामधल्या पाचोड परिसरात वडजी, थेरगाव, limbgaon, हर्षी शिवारात चक्रीवादळ आणि मुसळधार पाऊस झालाय. मोसंबीच्या बागांसह डाळिंब, पपई बागा आणि उन्हाळी बाजरीचं पीकही उद्ध्वस्त झालंय. अनेक झाडं उन्मळून पडली आहेत. हातातोंडाशी आलेला घास हिरावल्यानं शेतकरी हतबल झालाय.
चक्रीवादळ झालं, खूप गारपीट झाली आणि साऱ्या केळी खाली पडल्या. आम्ही टँकरनं पाणी टाकू टाकू परेशान झालतो. चक्रीवादळ होतं तर नव्हतं करून टाकलं. आता शासनानं आम्हाला आर्थिक मदत द्यावी.
माझं शेडनेट होतं 1 एकरचं, टमाट्याचं पीक होतं त्याच्यामध्ये 10 लाख रुपयाचं पीक होतं माझं, ते पूर्ण नुकसान होऊन गेलं त्याच्यामध्ये. तर वारं वादळ पाऊस आल्यामुळे केळी, डाळिंब, टमाट्याचं पीक होतं, 10 लाख रुपयाचं पिकाची फार नुकसान झाली. आता काय करता, त्याला नाही इलाज आहे. शेतकऱ्यासाठी काय आहे, पाऊस कधी बी नुकसानीचा ठरतो, त्याला आता नाही इलाज आहे. शेवट सरकारनं काहीतरी भरपाई द्यावं.